नाशिक जिल्हा मजूर संस्थांच्या संघाची सहकारी संघ मर्यादित नाशिक यांची छप्पन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता श्रमसहकार इमारतीसमोरील स्त्री मंडळ हॉल येथे चेअरमन राजेंद्र शंकरराव गावित आणि व्हाईस चेअरमन शशिकांत बन्सीलाल उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली समाधानकारक वातावरणात पार पडली. सभेची सुरुवात दीपप्रज्वलन आणि देवपूजनानं झाली. त्यानंतर मजूर चळवळीतील तसेच विविध क्षेत्रातील दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महत्त्वाच्या ठरावांमध्ये कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमाबाबत निर्णय घेण्यात आला. विद्यमान कर्मचाऱ्यांसाठी जुने नियम कायम ठेवण्यात आले, तर नव्या कर्मचाऱ्यांसाठी नवे नियम मंजूर करण्यात आले. आयत्यावेळी उपस्थित विषयांमध्ये महानगरपालिकांकडून मजूर संस्थांना न मिळणारी कामे तसेच विद्युतीकरण कामांच्या मर्यादेबाबत प्रश्न उपस्थित झाले. या संदर्भात चेअरमन गावित यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून मर्यादा वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. संचालक शिवाजी रौंदळ आणि शिवाजी कासव यांनी नुकत्याच झालेल्या पुणे येथील बैठकीत आमदार प्रवीण दरेकर यांच्याकडून सकारात्मक आश्वासन मिळाल्याचं नमूद केलं. तसेच जिल्हा परिषदेच्या दहा लाखांपर्यंतच्या कामांच्या वाटपाबाबत आणि दहा ते तीस लाखांपर्यंतच्या कामांच्या निविदांबाबत उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासन स्तरावर पाठपुरावा सुरू असल्याचंही सभेत स्पष्ट करण्यात आले. सभेत संचालक संपतराव सकाळे, शिवाजी रौंदळ, राजाभाऊ खेमनार, अमोल थोरे आदींनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन समाधान केले. याशिवाय संचालक मंडळातील प्रमोद भाबड, शर्मिला कुशारे, सतीश सोमवंशी, प्रमोद मुळाने, भारत कोकाटे, ज्ञानेश्वर लहाणे, अर्जुन चुंबळे, रोहित कौतिक पगार, सविता धनवटे, कविता प्रकाश शिंदे, दीप्ती अभिजित पाटील तसेच तज्ज्ञ संचालक हरिभाऊ वाघ, आप्पासाहेब दराडे यांची उपस्थिती लाभली. सभेत जिल्ह्याभरातून आलेल्या अनेक मजूर संस्थांच्या प्रतिनिधींनी सक्रिय सहभाग घेतला. सभेचा समारोप राष्ट्रगीतानं झाला. शेवटी चेअरमन गावित आणि व्हाईस चेअरमन उबाळे यांनी उपस्थितांचे आभार मानून भोजनाची व्यवस्था करण्यात आल्याचे जाहीर केले. NashikLokshahiNews bureau report, Nashik.